आपले संत तुकडोजी महाराज सांगतात की सहज बोलणे हितोपदेश. ह्या अभंगाच्या उक्तीप्रमाणे साहेबांनी ज्या ट्रेनिंगमध्ये जे बोलत होते ते साहेब एकदम नॅचरली सहज बोलत होते, परंतु त्या सहज बोलण्यामध्ये काहीतरी प्रत्येक शब्दामध्ये काहीतरी तथ्य आहे, काहीतरी त्याच्यामध्ये रिसर्च आहे, हे आम्हाला ट्रेनिंगमध्ये समजलं. नमस्कार, मी गोरख आत्माराम गांगुर्डे, मुक्काम दसाणे, पोस्ट खडकी, तालुका मालेगाव येथील रहिवासी असून माझी आपले वडिलोपार्जित अठ्ठ्याहत्तर आर जमीन होती आणि त्याच्यातूनच दोन हजार एक साली आम्ही एक डाळिंबची छोटीशी बाग डेव्हलप केली आणि ती बाग लावत असताना आठ फूट लांबी, बारा फूट गल्लीचं अंतर, परंतु लागवड करून आणि उत्पन्न म्हणावं तसं येत नव्हतं. त्याच्यात ब्लाईटचा प्रकोप फार यायचा. असं करत करत दोन हजार नऊपर्यंत आम्ही कशी तरी ती शेती डेव्हलप केली, परंतु नऊपर्यंत एवढा बॅक्टेरियल ब्लाईटने आम्हाला परेशान म्हणजे एवढा राक्षसी स्वरूप धारण केलं ब्लाईटने की आम्हाला जमीन नकोशी वाटायला लागली आणि डाळिंब हे पीक आम्हाला एकदम अतिश अतिशय कष्टाचं आणि पैसे जाऊनसुद्धा उपयोग नाही असं झालं आणि त्याच्यातच आम्ही बुडालो. तर मी डाळिंबाच्या शेतीपासून नऊ दोन हजार नऊपासून थोडासा विभक्त झालो आणि दुसऱ्या व्यवसायात स्थलांतर केलं. परंतु साहेबांनी डाळिंब ही शेती आणि डाळिंबावरती जे नॉलेज किंवा डाळिंबवरती नॉलेज आणि डाळिंबात येणाऱ्या काय काय समस्या आहेत या समस्यांविषयी एवढा रिसर्च केला की आपल्याला एकदम डाळिंब शेती कशी सोयीस्कर, कशी सोपी होईल हे त्यां त्यांच्यामुळे मला समजलं. परंतु दोन हजार सतरा नंतर बहार काढला आणि मी फेल झालो. त्याच्यानंतर एकवीसमध्ये जेव्हा साहेबांचं अक्षरशः म्हणजे ट्रेनिंग चालू झाले दोन हजार वीसपासून, तर जे ट्रेनिंग चालू झाले त्या ट्रेनिंग ट्रेनिंगचा मला एवढा म्हणजे फायदा झाला की माझी जी बाग होती त्या बागेमध्ये माझे चित्तच लागत नव्हतं, कारण आपण काय केलेल्या चुका आहेत ह्या मला प्रत्यक्षात भेडसावू लागल्या आणि त्या चुकांच्या माध्यमातून आपण काय करून बसलो, आपण असा डा बाग डेव्हलप करायला पाहिजे होता आपण. मग तो प्लॉटच्या नंतर मी माझ्या शेत त्या प्लॉटपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर दुसरं जे शेत आहे तिथं मी साहेबांच्या जेवढ्या टिप्स आहेत त्या टिप्स याप्रमाणे पहिल्यापासून म्हणजे प्रथमतः जमीन डेव्हलप कशी करायची, त्याच्यानंतर जमिनीचं सॉईल सॅम्पल चेक करायचा, त्याच्यानंतर स्लोप कसा मारायचा, हे सगळं मी एक वर्ष कंप्लीट केलं. आणि विहीर करून आणि विहिरीचा निचरा एका जागेवर येऊन तिथं पन्नास बाय पन्नासचा आपण एक मोठा हौद तयार केला आणि संपूर्ण जमिनीचा जो उताराचा स्लोपचा जो पाण्याचा निचरा आहे तिथं एक जागेवर कलेक्ट केला. परंतु ही जी साहेबांच्या टिप्सने जी शेती केली त्यामध्ये आम्ही थोडासा प्रयत्न केला तरी आम्हाला पुरेपूर रिझल्ट भेटायला सुरुवात झाली. आणि त्याप्रमाणे मी बेडवर लागवड करून आणि साहेबांच्या आदर्श अंतराने लागवड नवीन तयार केली आणि त्या लागवडीमधून मी एक पहिल्या प्रथम पहिला बहार आज हार्वेस्टिंगला येत आहे माझा. तर हा प प्रथम बहार मी यशस्वीरित्या जेव्हा हार्वेस्टिंगला आणला त्यावेळेस माझ्या मनात एक अशी इच्छाशक्ती तयार झाली की आपल्यासारखे जे शेतकरी आहेत की जे बिगर प्लॅनचं बिगर माहितीने किंवा बिगर प्लॅन डोळ्यासमोर ठेवून जी शेती करतात ते किती प किती अपयशी होतात आणि किती कष्ट सहन करावे लागतात हे आपल्याला आपल्याला त्यावेळेस समजलं जेव्हा मी ही बाग डेव्हलप केली. साहेबांच्या ट्रेनिंग जेव्हा पण ट्रेनिंग होतं दरवर्षी दरवर्षी मी माझ्या मनाने इच्छुक होऊन आणि तिथं ट्रेनिंगमध्ये भाग घेतो आणि नवीन ज्ञान अजून रिसर्च नवीन येतात, नवीन मॉलिक्यूल येतात, त्याच्यातली जी माहिती आपल्या नॉलेजमध्ये ॲड होते. तर प्रथमतः मी हा भाग जेव्हा स्टोरेज टेस्टमध्ये गेला, म्हणजे स्टोरेज टेस्ट त्याची चालू झाली त्यावेळपासून मी खतांची भरण करून घेतली, बेड बेड बनवून वगैरे सगळं कंप्लीट खतं आपलं अगोदर दोन महिने अगोदर खतं तयार करून त्याच्यात बॅक्टेरिया सोडून साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कल्चर तयार करून आणि ते इथं बेडमध्ये टाकलं. बेडमध्ये टाकल्यानंतर सगळं त्याला स्टोरेज टेस्टमध्ये चांगलं खाऊ पिऊ दिलं आणि सव्वीस तारखेला इथरेलचा माझा प्लॅन होता, पण तो बावीस तारखेला आणि सव्वीस तारखेला पानगळ केली. त्याच्यानंतर आमच्या शेताच्या बाजूलाच ब्लाईटचं वातावरण, शेताच्या बाजूला ब्लाईटचे प्लॉट, तरीसुद्धा आम्ही न डगमगता साहेबांची जी ट्रेनिंग व्हायची किंवा जे वेबिनार व्हायचे ते अशा वेळेस व्हायचं की क्लायमेट आलं की तिथं संध्याकाळी साहेबांचा वेबिनार आलेलाच असायचा. त्यामध्ये आपला जो प्रश्न होता तो त्या वेबिनारमध्ये आपसुकच आलेला असतो. त्याच्यातनं आम्ही मग त्या स्ट्रॅटर्जी घेतल्या की हायड्रोजन पेरॉक्साईड, त्याच्यानंतर कॉपर वगैरे आपलं अँटीबायोटिक घ्यायचं, त्याच्यानंतर ऑर्गॅनिकमधील आपले बॅक्टेरियाचे स्प्रे घ्यायचे, त्याच्यानंतर अजून अशी शेड्यूल तयार केलं आणि ह्या चार स्प्रे करून आणि त्याच्यानंतर मग आपण दुसरे स्प्रे त्याच्यामध्ये ॲड करून आणि त्या पद्धतीने करत करत पुढे आम्ही गेलो. परंतु ज्यावेळेस ग्रीन फ्रूट स्टेज आली त्यावेळेस अजून खूप समस्येला मोठं तोंड द्यावं लागलं. तर त्यावेळेस नेमकं साहेबांनी एक वेबिनार घेतलं आणि त्या वेबिनारमध्ये साहेबांनी सांगितलं होतं की आपलं झाड सशक्त ठेवायचं जर असेल तर आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी नको यायला. त्यासाठी साहेबांनी आपल्याला जे शस्त्र दिलेलं आहे, जसं आवेना न्यूट्रीमिक्स, त्याच्यानंतर अमावस्या पौर्णिमेला आपण ड्रिंचिंगमधून मायक्रो ऑर्गॅनिझम द्यायचे, त्याच्यानंतर दर सात दिवसांनी आपण आवेना मायक्रोमिक्सची जी सात लिटर आपण ड्रिपने देतो, तर त्याच्यामुळे एक फायदा असा झाला की आपल्या झाडाला मायक्रोन्युट्रिएंटची डेफिशियन्सी आली नाही. त्याच्यानंतर जर आपण झाडाचं पान पाहिलं तर एकदम फ्रेश. आता या झाडाचं वय साडेपाच महिन्याचं पहिल्या पानाचं आहे आणि सव्वीस तारखेला माझं सहा महिने पूर्ण होतात. परंतु आजची तारीख आपली अठरा सतरा तारीख सतरा तारीख तर आपल्याला अजून पाच महिन्यासाठी आपल्याला पाच सात दिवस बाकी आहेत. पण पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत जे पान आहे हे हिरवं गच्च एकदम गर्द, त्याला साईज पानाची जी गर्त आहे ती पण चांगली आहे आणि त्याच्यात क्लोरोफिलचं जे कलर आहे तो पण चांगला आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आपल्याला शस्त्र दिलेलं आहे स्लरीचं, तर micro organism P S B K M B हे जे आहेत यांना आपण दर अमावस्या पौर्णिमेला जर शेड्यूल ठेवलं तर आपल्याला जमिनीचं वापसा कंडिशन ठेवायला मदत होतं. आज आपली जी बाग दिमाग आणि डौलाने उभी आहे त्या त्याच्या पार्श्वभूमीमागे जर आपण सांगितलं तर शंभर आणि शं एकशे एक टक्के आपल्याला सांगावं असं वाटतं की साहेबांनी जे आपल्याला शस्त्र दिले किंवा नॉलेज दिलं ते नॉलेज आपल्याला आपल्या देशात कोणी देऊ शकणार नाही. त्याच्यानंतर जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे त्याच्यामध्ये ए ग्रुप, बी ग्रुप आणि सी ग्रुप हे जे ग्रुप आहेत ह्या ग्रुपने जर गेलं आपल्याला तर ही आपल्याला समस्या उद्भवली नाही आणि त्यानुसार जर आपण गेलं तर आपण सहज बाग सोपी करू शकतो आणि आपण सक्सेस मिळवू शकतो. शेतकरी बंधूंसाठी एक माझं सांगणं असं आहे की जेव्हा पण आपण कोणतीही कार्याला पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपण प्लॅन करतो आणि त्या प्लॅनसारखाच आपण शेतीसाठी किंवा डाळिंब शेती ही सोपी नाही आहे, परंतु साहेबांचं ट्रेनिंग जर घेतलं आणि ट्रेनिंगच्या दिशेने जर गेलं तर डाळिंब ही शेती आहे ही आपण सहज सोपी करू शकतो. त्यासाठी आपण ट्रेनिंग करून आणि मगच डाळिंबची शेतीमध्ये उतरायला पाहिजे, हे एक ब्रह्मवाक्य आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नाहीतर आपण माझ्यासारखे शेतकरी असंख्य आहेत की ते पुरेपूर कष्टाचा उपयोग करतात परंतु सक्सेस भेटत नाही. परंतु ट्रेनिंगच्या आधाराने जर गेलं आपण तर कमी कष्टात आपण सक्सेस मिळू शकतो आणि आपण जी बाग आहे ती आपण हार्वेस्टिंगपर्यंत पूर्णत्वास नेऊ शकतो.